श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 25 मे 2024, वैशाख कृष्ण द्वितीया. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षतेनं वागणं गरजेचं आहे. आज आर्थिक गुंतवणूक सावधपणे करावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी विशेष दक्षता बाळगावी. उष्णता आणि वाताचे विकार आज वाढू शकतील. आजचं ग्रहमान व्यावहारिक निर्णय सावधपणे घेण्याचं देखील आहे. कम्युनिटी मार्केट, शेअर्स आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. सरकार दप्तरी तुमची कामं अडकलेली असतील, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठी आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरू शकतं. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ आणि यश देणारे ठरू शकतील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार आणि जबाबदारी प्राप्त होईल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरू शकतं. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नये किंवा आपलं मतप्रदर्शन करू नये. व्यवसायामध्ये आज अनपेक्षितपणे खर्च वाढण्याची शक्यता आहे. नोकरदार मंडळींनी देखील आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचे मतभेद वाढवू नयेत. आजचा दिवस हा तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास तुम्हाला याचे नुकसान कमी होतील. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटी होण्याची शक्यता आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. ग्रहांची अनुकूलता लाभल्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही जपून घ्यावेत. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना आज दक्षता बाळगावी किंवा वरिष्ठांशी चर्चा करावी. आजचा दिवस हा तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये तुम्हाला ज्या आर्थिक आणि व्यावसायिक समस्या निर्माण झाल्या होत्या त्या सोडवण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वास्तू आणि गृह सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीने आज तुम्ही प्रयत्न करावेत. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण असल्यामुळे आज तुमचे अंदाज बरोबर ठरतील. व्यवसायामध्ये आज तुम्ही नवीन योजना राबवू शकाल. जुनी येणी वसूल करणं आणि आर्थिक आवक वाढवणं या दोनही गोष्टींसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज घेतलेले व्यवसायाशी निगडीत महत्त्वाचे निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरू शकतात. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही योग्य नियोजनामध्ये घालवावा.